धना फुकट धना फुकट धना लावलेला आहे. कवडी मोल भावाने दा- विकला जाणारा धना हा फुकट न्या, फुकट न्या, फुकट खा. शासनाच्या निषेधासाठी धना फुकट न्या, शेतातून फुकट न्या आणि फुकट खा. मी संजय बाजीराव निगोट, निगोटवाडी गावचा रहिवासी असून माझ्या क्षेत्रामध्ये एक एकर क्षेत्रामध्ये मी धन्याचं बी टाकलेलं होतं. मला एकरी पंचवीस हजार रुपये खर्च आला आहे, तरी मला या शेतामध्ये धना एवढा माझा प्लॉट भारी आलेला आहे, पण कवडीमोल भावाने धना जातोय. आणि आज मी सकाळी व्यापारी लोकांना तीन दिवस झाले धना घेऊन जा, तरी फुकट धना कोणी न्यायला तयार नाही. यासाठी मी आज सकाळी शेतामध्ये मेंढ्या सोडल्या, कारण मेंढ्या तरी धना खातील म्हणून मी शे या ध एवढ्या चांगल्या धन्यामध्ये
लूटमार चालली शेतकऱ्यांची. हा शेतकऱ्याच्या मालाला कुठलाही बी एक रुपया सुद्धा होत नाही. कोणत्या बटाटा सुद्धा आज घेताना
नऊ आठ नऊ
सात आठ रुपये.
पा सात ते आठ रुपये किलोने बटाटा मागतात आणि मार्केटला गेलं तर तोच बटाटा बटाटा तीस रुपये चाळीस रुपये किलो खपते, वीस रुपये किलो खपते. म्हणजे शेतकऱ्यांनी करायचे काय?
शेतकरी आत्महत्या.
शेतकऱ्याला आत्महत्याशिवाय पर्याय नाही. शेतकऱ्यांनी हा आम्ही वावरात तीस गुंठ्यामध्ये अं, धना केला होता. आज त्या धान्याला फार मातीमोल नाही, फुकाट सुद्धा कोण न्यायला मागत नाही शेतामध्ये.
शेतात मेंढ्या.
आणि शेतामध्ये आज बकरी चारल्याशिवाय पर्याय नाही, सुद्धा होत नाही. तर तर शेतकऱ्यांनी जगायचं का मरायचं?
चार रुपये नाही तो चार.
आम्ही उलट सर्वसामान्य लोकांना म्हणतो का आमच्या शेतामध्ये दाणा हा फुकाट न्यायला या, पण आज मार्केटला जर गेलं तर कुठे बी अं, दहा आणि वीस रुपयाच्या आत गटी नाही.
शेतकऱ्यांनी कष्ट करून त्याच्या मालाला योग्य भाव मिळतच नाही. आज ह्या धान्यासाठी तीस गुंठ्यामध्ये जवळजवळ चाळीस हजार रुपये खर्च झाला आहे आणि मातीमोल भावाने विकायची पाळी आली. त्याला गिऱ्हाईकसुद्धा येत नाही, व्यापारीसुद्धा घेत नाही.
घेत घेतली सुद्धा नाही.
त्याचा खर्च वसूल होणंसुद्धा कठीण आहे. शेतकऱ्याने खायचं काय, जगायचं कुठं, कसं राहायचं आणि खत.